नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जळगाव स्पेशल चमचमीत आणि चवदार असं वांग्याचं भरीत. भाकरीसोबत तर मस्तच लागतं, कळण्याच्या भाकरीसोबत खाल्लं तर अजूनच मस्त अशी चव येते. जळगाव जिल्ह्यात कळण्याची भाकरी आणि वांग्याचं भरीत फार आवडीने खाल्लं जातं. कळण्याची भाकरी काय कुठल्याही भाकरीसोबत मस्तच लागतं, पुरीसोबतसुद्धा खाऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी भरतासाठी एक तीनशे ग्रॅम एवढं वांगं घेतलं आहे. जळगाव स्पेशल हे वांगं आहे. पुढे थोडंसं पांढरट दिसतं, मागे हिरवट असं गावरान असं हे वांगं असतं, तेवढंच खायला चविष्ट असंही लागतं. तर एक तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम एवढं हे वांगं आहे. आता वांगं धुवून पुसून घेतलं आणि मध्ये असे याला चिरा देऊन घेऊयात, म्हणजे काही किडीचं वगैरे असेल तर तेही मग कळतं. तर हे पहा, या पद्धतीने असे मी याला चिरा देऊन घेतला. तर वांगं मस्त असं आहे, अजिबात काही किडीचं दिसत नाहीये. त्यानंतर आता यावर थोडंसं तेल घालूयात आणि सर्व बाजूनी वांग्याला असं तेल लावून घेऊयात, म्हणजे भाजल्यावर वांग्याची सालही पटकन निघते. आता वांगं आपण भाजण्यासाठी ठेवूयात. तर गॅसवर अशी मी जाळी ठेवून घेतली आणि मध्यम आच करून हळूहळू मध्यम आचेवर, मंद ते मध्यम आचेवर शिजू द्यायचं. मग सर्व बाजूनी एकसारखं हे वांगं भाजत येतं आणि आतपर्यंत मस्त असं मध्यम ते मंद आचेवर एकसारखं भाजलं जातं. तर हे पहा, या पद्धतीने सारखं असं उलटपालट करत राहायचं, म्हणजे सर्व बाजूने एकसारखं वांगं भाजलं जाईल. तर देठाचा भागसुद्धा असा ठेवून घ्यायचा आणि पुढचासुद्धा एकसारखं असं थोडंसं फिरवत राहायचं, म्हणजे शेवटपर्यंत वांगं एकसारखंच भाजलं जातं. आता वांगं भाजून झालं आहे, थोडंसं थंड होण्यासाठी ठेवलं आहे. तोपर्यंत आपण गॅसवर इथे तवा ठेवून घेतला. इथे मी हा लोखंडी तवा तवा ठेवला आहे मिरची भाजण्यासाठी. थोडंसं तेल घातलं आणि सहा ते सात हिरवी मिरची अशी या तेलात भाजून घेऊयात. तिखटाच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. सोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो अशा दोन फोडींमध्ये करून मिरचीसोबत मऊ होईपर्यंत भाजून घेऊयात. तर मिरचीलाही आता डाग पडले आहेत. तर हे पहा, सर्व बाजूने मस्त एकसारखी डाग पडेपर्यंत मिरची अशी भाजून घेतली. सर्व बाजूने तेलात मिरची भाजली की आता टोमॅटोसुद्धा असा उलटपालट करायचा. टोमॅटोही आतपर्यंत मऊ होईपर्यंत या गरम तव्यावर एकसारखा भाजत राहायचा. लोखंडी तव्यावर मस्त असं मिरची, लसूण आणि टोमॅटो भाजले जातात. आता यात घालूया एक दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि लसूण पाकळ्यासुद्धा डाग पडेपर्यंत मस्त भाजून घेऊयात. ती मस्त तेलात खरपूस भाजली गेली आहे. थोडीशी अशी बाजूला करून घेतली आणि लसण डाग पडेपर्यंत भाजल्यावर अशी थोडी मिक्स करून लसूण मिरची भाजली की आता काढून घेऊयात.
आणि टोमॅटो थोडा वेळ अजून आपण भाजून घेऊयात. टोमॅटोची वरची साल मऊ होईपर्यंत एकसारखा उलटपालट करून टोमॅटोही या गरम तव्यावर भाजून घेऊयात. आता टोमॅटोही भाजला गेला होता, काढून घेतला. मिरची, लसूण आणि टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत भाजून घेतले. वांगही आपलं भाजलं गेलं होतं, काढून थोडंसं थंड होण्यासाठी ठेवलं होतं. हे पहा, अजून थोडंसं कोमट गरम असंच आहे. आता वांग्याची वरची साल काढण्यासाठी असं वाटीत पाणी घ्यायचं आणि पाण्याचा असा ओला हात करून मग अशी ही वांग्याची साल काढून घ्यायची. तर या पद्धतीने असं पाण्याचा हात लावला तर वांग्याची सालही मग पटकन निघते. थोडंसं गार होऊ द्यायचं वांगं. थंड झाल्यानंतर पटपट अशी ही सर्व वांग्याची साल आपोआपच निघते. थोडंसं अजून कोमट आहे तरीसुद्धा हे पहा, पटकन अशी सर्व वांग्याची साल निघते. मध्ये मध्ये थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि वरवरची साल अशी काढून घ्यायची. वांगं थंड झालं तर अजूनच पटकन असंही सर्व वांग्याची साल निघून जाते. तर हे पहा, अगदी अलगद अशी सर्व साल काढून घेतली. आता देठाचा भागही कापून घेऊयात आणि आता याचं भरीत करून घेऊयात. तर भरतासाठी इथे एक खलबत्ता घेतला आहे आणि यात आता आधी आपण मिरची आणि लसूण ठेचून घेऊयात, म्हणजे एकसारखं हे भरीत होतं, एकसारखं ठेचल्या जातं. त्यासाठी खलबत्त्यात आधी लचू लसूण आणि मिरची अशी ठेचून घेऊयात. आता हे असं ओबडधोबडच ठेचलं आहे, म्हणजे वांग्या आणि टोमॅटोसोबत अजून ठेचलं जाईल. तर या पद्धतीने असा मी इथे लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतला. त्यानंतर आता यात घालूया आपण टोमॅटो आणि टोमॅटोसोबतच वांगंही घालूयात. तर वांगं थोडं मोठं आहे म्हणून याचे अशा शिरा असतात, तर थोड्याशा अशा कट करून घेते. आधी शिजलेलं आहे वांगं, पण अगदीच मग मस्त एकसारखं ह्याचं भरीत होतं म्हणून थोडंसं अशा चिरा देऊन घेतल्या सुरीच्या मदतीने. टोमॅटोसोबतच आता भाजलेलं वांगंही सर्व खलबत्त्यात घातलं आणि हलक्या हाताने हे काही सेकंदांसाठी ठेचून घेऊयात. आधीच वांगं आणि टोमॅटो भाजला गेला आहे म्हणून फक्त अगदी थोडा वेळ असं ठेचून घेऊयात हलक्या हाताने, तेव्हाच हे याचं भरीत होतं. तर हे पहा, अगदी लोण्यासारखं तेव्हाच अर्ध्या ते एक मिनिटातच याचं मस्त एकसारखं भरीत झालं. तर हे पहा, सर्व आपण हे मिक्स करून घेऊयात. तर या पद्धतीने सर्व भरीत एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात आवश्यकतेनुसार तेल गरम झाल्यावर यात घालूया शेंगदाणे. शेंगदाणे तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. मी इथे पाववाटीलाही कमी थोडेसे शेंगदाणे घातले. शेंगदाण्याची मस्त साल तडकायला लागली, खरपूस खमंग असा वास यायला लागला, लालसर झाले की आता यात घालूया पाव चमचा एवढे हिंग, यासोबतच कढीपत्त्याची पानं.
त्यानंतर आता यात घालूया चिरलेला कांदा. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतला आणि थोडासा परतवून घेऊयात. हिंग घालणं पर्याय आहे, नाही आवडत असेल नाही घातलं तरीही चालेल, पण हिंग घातल्यावर पचनासही मग मदत होते. आता कढीपत्ता कांदाही थोडासा गुलाबी रंगावर परतवून घेतला. जास्त कांदा भाजायचा नाही किंवा तळायचा नाही, अगदीच लाल लालसर असा करायचा नाही, थोडासाच कांदा गुलाबी रंगावर रंगावर परतवायचा. आणि त्यानंतर मग आता यात घालूया पाव चमचा एवढी हळद. मिक्स करून घेऊयात. आणि आता यात घालूया वांग्याचं भरीत. ठेचून घेतलेलं मिरची, लसूण आणि वांग, टोमॅटो. आता चवीनुसार मीठ घालूयात आणि सर्व हे एकजीव करून घेऊयात. मंद ते मध्यम आचेवर सर्व असं मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर आता यात घालूया अर्धी वाटी चिरून घेतलेली कांदापात. कोवळे असेच कांदे होते ते सुद्धा मी घेतले आहेत. आणि अर्धी वाटी एवढी कांदापात घातल्यावर थोडंसं मध्यम ते मोठ्या आचेवर अजून एक ते दोन मिनटं चांगलं हे परतवून परतवून घेऊयात. कांदापातमुळे अजूनच या वांग्याच्या भरीतला मस्त अशी चव येते. थोडीशी कच्ची अशीच ठेवायची कांद्याची पात म्हणून वरून घालायची, जास्त अशी शिजवून घ्यायची नाही. तर हे पहा, एक ते दोन मिनटं मस्त असं परतवून घेतलं. पुन्हा गॅस अगदी मंद आचेवर करायचा आणि अर्धा मिनटं असंच हे भरीत राहू द्यायचं मंद आचेवर. तर हे पहा, असं हे तेल सुटायला लागलं आजूबाजूनी की गॅस आता बंद करूयात आणि वरून घालूयात भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि मस्त असं चटकदार चविष्ट गरमागरम जळगाव स्पेशल वांग्याचं भरीत सर्व करूयात. इथे मी भाकरी बनवून घेतली. भाकरीसोबत मस्त असं हे वांग्याचं भरीत लागतं. कळण्याच्या भाकरीसोबत तर अजूनच चविष्ट असं पोटभर जेवण होतं किंवा कुठल्याही भाकरीसोबत आणि पुरीसोबतसुद्धा खाऊ शकता, चपातीसोबत मस्तच लागतं. अगदी झटपट आपण हे वांग्याचं भरीत बनवलं. साधी सोपी अशी रेसिपी होती. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.